नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीबद्दल आली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, आठ विद्यार्थी परीक्षा केंद्राबाहेर, आपापसात चर्चा करून उत्तरे लिहिल्याचा प्रकार उघडीत उघड. पुणे दिनांक तेवीस. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने रविवार दिनांक तेवीस परीक्षा परीक्षा पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी घेण्यात आली. या परीक्षेत आपापसात चर्चा करून उत्तरे लिहिणाऱ्या आठ विद्यार्थ्यांना तत्काळ परीक्षा केंद्राच्या बाहेर काढण्यात आले. संबंधित समवेक्षकांवरही रितसर चौकशी करून नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्यात येणार आहे. राज्यभरातील सदतीस जिल्हे मुख्यालयाच्या ठिकाणी एक हजार चारशे तेवीस केंद्रावर परीक्षा घेण्यात आली. परीक्षेच्या पेपर एकसाठी दोन लाख ते तीन हजार तीनशे चौतीस तर पेपर दोनसाठी दोन लाख बहात्तर हजार तीनशे पस्तीस असे एकूण चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर परीक्षार्थींनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. टी ई टी परीक्षेचा पेपर एकसाठी त्र्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के व पेपर दोनसाठी त्र्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के परीक्षार्थींची उपस्थिती होती. पेपर एकसाठी एक लाख नव्वद हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार तर पेपर दोनसाठी दोन लाख पंचावन्न हजार आठशे तेहतीस उमेदवार उपस्थित होते. दोन्ही पेपरचे एकूण अठ्ठावीस हजार आठशे अडतीस एकोणचाळीस उमेदवार अनुपस्थित होते. पेपर एकसाठी पाचशे एकाहत्तर, पेपर दोनसाठी पाचशे आठशे बावन्न केंद्रावर सी सी टी व्ही बसविण्यात आले होते. प्रत्येकाची ओळख पटवूनच प्रवेश देण्यात आला. परीक्षा दालनामध्ये मोबाईल, स्मार्टवॉच, कॅल्क्युलेटर आदी इलेक्ट्रॉनिक साहित्य नेण्यास बंदी घालण्यात आली होती. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचा गैरवापर होऊ नये या अनुषंगाने खबरदारीही बाळगण्यात आली होती. राज्याच्या कंट्रोल रूममधून सी सी टी व्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील एका केंद्रावर दोन विद्यार्थी व बीड जिल्ह्यातील एका केंद्रावर सहा विद्यार्थी सातत्याने चर्चा करून प्रश्नांची उत्तरे लिहित असल्याचे दिसून आले. त्यानुसार समवेक्षकांना इंटरनेटद्वारे संपर्क करून प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका समवेक्षकाकडे घेऊन संबंधित आठ विद्यार्थ्यांना तत्काळ परीक्षा केंद्राच्या बाहेर जाण्यास सांगितले. संबंधित समवेक्षकांवर रीतसर चौकशी करून नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे व आयुक्त अनुराधा ओक यांनी दिली आहे. तर ही होती टी ई टीच्या संदर्भात आलेली एक नवीन अपडेट. अशा नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.